लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनसेच्या 18व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे 3 दिवस नाशिक शहरात होते. या 3 दिवसात विविध पदाधिकाऱ्यांच्या संपर्क कार्यालयांचे उद्घाटन, या सोहळ्याबरोबरच पक्षप्रवेश सोहळा, त्याचबरोबर राज ठाकरेंची भव्य सभा नाशिकमध्ये पार पडली. शुक्रवारी 7 मार्च रोजी मनसेचे माजी नगरसेवक योगेश शेवरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन राज ठाकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. दरम्यान मनसेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक तसेच मनसेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, मनसे शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, प्रदेश उपाध्यक्ष पराग शिंत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न झाला. ढोलताशांच्या गजरात राज ठाकरे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. राज ठाकरे यांच्या हस्ते फीत कापत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी राज ठाकरे यांना पाहण्यासाठी तसेच त्यांच्या स्वागतासाठी प्रचंड गर्दी लोटलेली होती. पदाधिकारी असलेले मनसेचे माजी नगरसेवक योगेश शेवरे यांचा प्रचंड असा दांडगा जनसमुदाय आणि जनसंपर्क आहे. तसेच समाजातील प्रत्येक घटकाच्या मदतीसाठी ते नेहमीच तत्पर असतात आणि त्यांच्या याच तत्परतेमुळे मोठा युवा वर्ग नेहमीच त्यांच्या पाठीशी असतो. योगेश शेवरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले राज ठाकरे यांनी यावेळी योगेश शेवरे यांच्या एकूण सामाजिक राजकीय कार्याचे तोंड भरून कौतुक केले, तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी मनसेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक सलीम शेख, मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट रतनकुमार इचम, पराग शिंत्रे, अंकुश पवार, सुदाम कोंबडे, योगेश शेवरे यांच्यासह मनसेचे नाशिक शहरातील सर्व पदाधिकारी आणि मनसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तुषार ढेपले, NASHIK NEWS, Satpur.